माहिती नाही म्हणजे
मधुकरराव पिचड साहेबांची संस्था आहे, ते या संस्थेत काम करतात, त्यांच्याबद्दल या मास्तरनी असली भाषा सांगितली, तो मेला नाही, मेल्यानंतर अकोले पण ठेवायला लागलो वगैरे अशा पद्धतीने अशा पद्धतीने त्यांच्या
चॅटिंग आहे. तुम्ही ते बाकी नका, प्रशासन म्हणून तुम्ही कारवाई करा.
तुम्ही
तुम्ही कारवाई करा.
त्या मास्तरला आम्ही
माझी विनंती करा, ऐका ना तुम्ही.
माझी विनंती अशी आहे की आम्हाला काहीतरी त्याचं लेखी लागणार आहे.
आम्ही सगळं
पण आलात, आम्ही तुमच्या भावना समजू शकतो, परंतु तुम्ही काहीतरी आम्हाला निवेदन, लेखी दोन शब्द, आम्हाला नेमका पुरावा काय झाले काय नाही याची माहिती असल्याशिवाय जर ऐकावं तर माहिती असल्याशिवाय, हा? माहिती असल्याशिवाय जे काय असेल ते मागणी आम्ही त्याची तात्काळ चौकशी करू, कमिटी बोलू आणि याच्यात जर 100% तथ्य असलं तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे आम्ही तशी कारवाई करू. पण आम्हाला लिगली पुढं अडचणी यायला नको आणि आम्हाला काहीतरी त्याचा प्रूफ असल्याशिवाय आम्हाला कुठलीही कारवाई करता येणार नाही. तुमच्या भावनाशी आम्ही सहमत आहोत, परंतु आम्हाला जे जे डॉक्युमेंट्स लागतील सीताराम, आम्हाला जे जे डॉक्युमेंट्स किंवा तुमचे अर्ज, तक्रारी अर्ज, ज्याच्यावर अन्याय झाला त्यांचा अर्ज, हे असल्याशिवाय आम्हाला
ते झालेच मॅनेज.
ऐका, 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 दत्ता बोल बोल ना.
ते आता आमच्या नाही नाही नाही, ते झाले, ते समोर कुटुंब झाले मॅनेज. ते काही ते फिर्याद द्यायला तयार नाहीये.
ती मुलगी आता उद्या त्याच्यासोबत लग्न
तिथं आता आमच्यावरती हे करू राहिले.
त्या मुलीची जवळजवळ 450 ते 500 पानांची चॅटिंगचा बंच आमच्याकडे आहे. अश्लील अशी प्रकारची चॅटिंग त्याच्यावर त्या मुलींनी आणि त्या यासिन सय्यद सर या सरांनी केलेली आहे. याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहे.
एक मिनिट, एक मिनिट, त्यापेक्षा ओके ओके, ते देतो.
निलंबित करा, निलंबित करा. आपल्या मुलींची छेड काढणाऱ्या शिक्षकाचं करायचं काय? आपल्या मुलींची छेड काढणाऱ्या शिक्षकाचं करायचं काय? निलंबित करा.